कवठेमहांकाळ उपजिल्हा रुग्णालयात जागतिक आरोग्य दिनानिमित्त कायदा साक्षरता शिबिर संपन्न. कवठेमहांकाळ उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, तालुका विधी सेवा समिती व वकील संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक आरोग्य दिनानिमित्त कायदा साक्षरता शिबिर आयोजित करण्यात आले होते. याप्रसंगी ज्येष्ठ विधिज्ञ सतीश पाठोळे, सविता पवार यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात डॉक्टर अजय भोसेकर यांनी माझे आरोग्य माझा अधिकार या विषयावर उपस्थितांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी वकील संघटनेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट दीपक यमगर, महिला उपाध्यक्ष सविता पवार, व्ही. एस. कदम, सतीश पाटोळे, विद्या पाटील, गजानन करांडे, गोपाळ पाचकुले यांच्यासह उपजिल्हा रुग्णालयातील सर्व प्रमुख पदाधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. सूत्रसंचलन सकट यांनी केले. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.